नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे सर्वोच्च न्यायालयाचा जमिनीच्या अतिक्रमणासंबंधीचा म्हणजे अॅडवर्स पझेशन संबंधीचा अतिशय महत्त्वाचा एक निकाल घेऊन आलेलो आहे. शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला तो कळेल. Tenant cannot claim adverse possession against landlord, म्हणजेच भाडेकरू जमीन मालकाविरुद्ध अॅडवर्स पझेशनचा दावा करू शकत नाही असा हा निकाल आहे. परंतु तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही माझा चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉन दाबावं आणि लाईक बटनही दाबून फॉरवर्ड करावं, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर बघूया नेमकं काय झालं या खटल्यामध्ये. मित्रांनो, या खटल्यामध्ये ब्रिज नारायण शुक्ला यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे अपील केलं होतं सुदेश कुमार अलायस सुरेश कुमार यांच्या विरुद्ध आणि सिव्हिल अपील होतं. आणि हे जे अपील होतं हे अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या एका निकालाविरुद्ध होतं. अलाहाबाद उच्च न्यायालयाने ट्रायल कोर्ट म्हणजेच UP मधील ट्रायल कोर्ट आणि फर्स्ट अपील म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या न्यायालयाने हे जे आपले अपील करते आहेत ब्रिज नारायण शुक्ला यांच्या बाजूने निर्णय दिला होता. त्याच्या विरुद्ध लखनौ खंडपीठाने म्हणजे अलाहाबाद उच्च न्यायालयाचं जे लखनौ खंडपीठ आहे, बेंच आहे, त्यांनी निर्णय दिला की ब्रिज नारायण शुक्ला यांच्या विरुद्ध तो निर्णय गेला आणि त्याचमुळे ब्रिज नारायण शुक्ला यांची जी जमीन आहे ती सुदेश कुमार अलाय सुरेश कुमार यांना दिली गेली आणि त्याच्या विरुद्ध हे आता सर्वोच्च न्यायालयामध्ये आलेले आहेत. मित्रांनो, उत्तर प्रदेशमधील हरदोई नगरपालिका क्षेत्रात 3500 स्क्वेअर फूट अशी ही जमीन होती आणि तिचा हा दावा ब्रिज नारायण शुक्ला आणि सुदेश कुमारांच्या मध्ये ट्रायल कोर्टामध्ये आणि तिथल्या जिल्हा न्यायालयामध्ये सर्वप्रथम झाला. तर अपील करता ब्रिजनारायण शुक्ला याने 1966 साली ही 3500 स्क्वेअर फुटाची जमीन राय बहादूर मोहन राय यांच्याकडून रजिस्टर्ड सेल डीड करून मित्रांनो विकत घेतली होती. ही ओपन पीस ऑफ लँड होती, मोकळा होता, याच्यावर काही कन्स्ट्रक्शन नव्हतं. 1975 मध्ये अपील करता ब्रिजनारायण शुक्ला यांनी या जमिनीवर बांधकाम करण्यास सुरुवात केली, परंतु त्याला सुदेश कुमार अलायस सुरेश कुमार यांनी म्हणजे आपले जे प्रतिवादी आहेत, रिस्पॉन्डंट आहेत, त्यांनी त्याला विरोध केला आणि या जमिनीवर आपण भाडेकरू आहोत आणि आपण मूळ जमीनदार म्हणजे जमीन मालक राय बहादूर मोहन राय यांचे टेनन्सी ॲक्टनुसार भाडेकरू आहोत आणि त्यांचा आणि आमचा भाडेपट्टीचा करार झालेला असल्याने तुम्हाला या जमिनीवर काहीही करता येणार नाही असा इंजंक्शनचा दावा ठोकला. त्याचप्रमाणे ती जमीन आपल्या 3500 स्क्वेअर फुटाची जमीन आपल्याला मिळावी असा दावा ट्रायल कोर्टामध्ये केला. मित्रांनो, ट्रायल कोर्टामध्ये हा दावा केल्यानंतर ट्रायल कोर्टाने 1979 साली निकाल असा दिला की ही जमीन ब्रिज नारायण शुक्ला यांचीच आहे, कारण त्यांनी 1966ला जमीनदार राव बहादूर मोहन राय यांच्याबरोबर करार करून रजिस्टर्ड सेल डीड करून ती मिळालेली आहे, त्याच्यामुळे ही जमीन त्यांची असा निकाल दिला. त्याच्या विरुद्ध सुदेश कुमार यांनी परत मग जिल्हा न्यायालयामध्ये अर्ज अपील केला आणि जिल्हा न्यायालयामध्ये प्रतिवादी सुरेश कुमार यांनी जे अपील केलं त्याच्यामध्ये जिल्हा न्यायालयाने सुरेश कुमार यांच्या विरुद्ध निकाल दिला. ब्रिजनारायण शुक्ला यांच्या मालकीचीच ही जमीन असल्याचा निकालही त्यांनी दिला. त्यावेळेस ही जमीन नॉन ॲग्रिकल्चर म्हणजे बिनशेती जमीन असून त्यामुळे जमीनदारी ॲबॉलिशन ॲक्टनुसार सुदेश कुमार या जमिनीवर भाडेकरू म्हणजे कुळ कायद्याप्रमाणे मालक होऊ शकत नाहीत असे सांगितलं आणि टेनन्सी ॲक्टची कुठल्याही तरतुदी इथे लागत नाहीत. सबब सुदेश कुमार या जमिनीची टेनन्सी ॲक्टच्या भाडेपट्टीप्रमाणे भाडे दिल्यामुळे मी भाडेकरू होतो हा दावा निकालात काढला आणि अशा रीतीने जिल्हा न्यायालयाने देखील ब्रिजनारायण शुक्ला यांच्या बाजूने अपील दिला. आता अपील करता ब्रिजनारायण शुक्ला यांनीही 1966ला जमीन खरेदी केली होती. त्यानंतर 1975ला हा दावा केल्याने लॉ ऑफ लिमिटेशनच्या 12 वर्षाच्या आतला हा दावा आहे म्हणून ॲडव्हर्स पजेशनचा सुदेश कुमार यांचा दावा देखील आपल्याला मान्य करता येत नाही असं जिल्हा न्यायालयाने सांगितलं आणि त्याचमुळे सुदेश कुमार या जमिनीचे मालक होऊ शकत नाही असं जिल्हा न्यायालयाने सांगितलं. आता जिल्हा न्यायालयाने असं सांगितल्यानंतर मित्रांनो, अलाहाबाद हायकोर्टामध्ये सुदेश कुमार यांनी अपील केलं आणि अपील केल्यानंतर सुदेश कुमार यांनी अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या खंडपीठाकडे हे अपील केल्यानंतर खंडपीठाने असं सांगितलं की सुदेश कुमार यांनी 1944ला जमीनदार राय बहादूर मोहन राय यांच्या विरुद्ध भाडे कराराच्या भाडेपट्टीच्या कराराखाली एक दावा केला होता आणि तो दावा 1944चा असल्यामुळे सुदेश कुमार यांचा जो मूळ दावा आहे की ही जमीन माझ्या ताब्यात 1944 पासून आहे आणि सध्या त्याच्यावर ब्रिजनारायण शुक्ला आलेले आहेत, हा दावा सुदेश कुमार 1944 पासून त्या जमिनीवर पजेशन असल्याचा ला पुष्टी देतं, म्हणूनच त्याच्यावर ॲडव्हर्स पजेशनचा नियम लागू शकतो. आम्ही लावतो, लावलेला सुदेश कुमार यांचा मान्य करतो आणि ही जमीन आम्ही सुदेश कुमार यांना देतो. त्याचप्रमाणे लॉ ऑफ लिमिटेशन प्रमाणे ब्रिजनारायण शुक्ला यांचा दावा आम्ही आता खारिज करत आहोत, आम्ही आता निकाली काढत आहोत असं सांगितलं आणि जमीन सुदेश कुमार यांच्याकडे गेली. सुदेश कुमार यांच्याकडे जमीन गेल्यानंतर सुदेश कुमार अलाहाबाद हायकोर्टाच्या या निकालाच्या विरुद्ध मग ब्रिजनारायण शुक्ला हे सर्वोच्च न्यायालयामध्ये मित्रांनो आले आणि सर्वोच्च न्यायालयाने अलाहाबाद हायकोर्टाच्या लखनौ खंडपीठाचा हा निकाल चुकीचा आहे असं सांगितलं मित्रांनो. आणि त्यांनी असं सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की लखनौ खंडपीठाचा हा निकाल तर चुकीचा आहेच, अपीलकर्ता ब्रिजनारायण शुक्ला यांनी 1966च्या रजिस्टर्ड सेल डीड प्रमाणे ही जमीन खरेदी केलेली आहे. 1975ला या जमिनीचं पोझिशन त्याच्यावर कन्स्ट्रक्शन करण्यासाठी ब्रिजनारायण शुक्ला यांनी ती मागितलेली आहे. त्याचमुळे 1975 साली दावा सुरू झालेला असल्यामुळे तो 12 वर्षाच्या आत असल्यामुळे लॉ ऑफ लिमिटेशन प्रमाणे ब्रिजनारायण शुक्ला यांचा दावा योग्य आहे. त्याच्यामुळे लखनौ खंडपीठाचा निर्णय अयोग्य आहे. तसेच प्रतिवादी सुरेश कुमार यांनी 1944ला जमिनीचा भाडेकरू कराराखाली मी भाडेकरू झालो आणि भाडेपट्टी भरतो हा जो दावा जो सुदेश कुमार यांनी केला आहे तो अमान्य केला, कारण त्यांचं सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की आपण क्षणभर असं समजूयात की 1944 साली सुदेश कुमार हे भाडेकरू करार करून भाडेपट्टीनुसार त्या जमिनीवर भाडेकरू म्हणून गेलेत, परंतु जमिनीचा टेनंट म्हणजे जमिनीचा भाडेकरू हा टेनन्सी ऍक्टच्या कराराप्रमाणे तो केवळ भाडेकरू ठरतो आणि तो भाडेकरू ठरत असल्यामुळे भाडेकरू हा ॲडव्हर्स पझेशनचा नियम जमिनीच्या मालकाविरुद्ध लावू शकत नाही. आणि म्हणूनच सुदेश कुमार जमीनदार जे मूळ जमीनदार आहेत राय बहादूर मोहन राय यांच्या विरुद्ध ॲडव्हर्स पझेशनचा त्यांचा दावा तर सिद्ध होऊ शकतच नाही आणि त्याच्यामुळे ते केवळ आणि केवळ करारानुसार टेनन्सी ऍक्टच्या भाडेकरू करारानुसार केवळ भाडेकरू ठरतात, ॲडव्हर्स पझेशनचा दावा त्यांना करताच येणार नाही. आणि म्हणूनच ही जमीन जी जमीनदार राय बहादूर मोहन राय यांनी ब्रिजनारायण शुक्ला यांना 1966 साली रजिस्टर्ड सेल डीड करून दिली, तो करार व्हॅलिड आहे, तो जमिनीमध्ये दिलेली ही जमिनीची मालकी व्हॅलिड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जमीन नॉन ॲग्रिकल्चर आहे आणि ही जमीन नॉन ॲग्रिकल्चर असल्यामुळे जमीनदारी अबॉलिशन ॲक्ट हा जो ॲक्ट आहे उत्तर प्रदेशाचा, हा ॲक्ट इथे लागूच होत नाही आणि तो जमीनदारी अबॉलिशन ॲक्ट लागू न झाल्यामुळे सुदेश कुमार म्हणजे प्रतिवादी त्या जमिनीचे मालक होऊ शकत नाहीत. आता मालक 1966च्या करारानुसार ब्रिजनारायण शुक्ला हेच होतात. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे तथ्य मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जे तत्व याच्यामध्ये तयार झालेलं आहे ते असं आहे की भाडेकरू जमीन मालकाविरुद्ध ॲडव्हर्स पझेशनचा दावा करू शकत नाही. लक्षात ठेवा, tenant cannot claim adverse possession against landlord. तुमचे जर जमिनीसंबंधी जर असे काही दावे असतील तर त्याच्यामध्ये हा निकाल तुम्हाला कामाला यावा म्हणून हा आज मित्रांनो सांगितलं आहे. आशा आहे तुम्हाला हा कळला असेल. काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही तिथे कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, लाईक करा, फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया. तर मित्रांनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुखासमाधानाचं, आनंदाचं आणि आरोग्याचं जावो. मी प्रमोद ढोकळे, Advocate Pramod Dhokale तुमची रजा घेत आहे. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या चांगल्या केसची माहिती घेण्यासाठी. धन्यवाद.